श्री स्वामी समर्थ. आपले नशीब माझ्यासोबत असे का घडले? माझे नशीब इतके खराब आहे का? मी इतकी स्वामी सेवा करतो तरीही मला का फरक पडत नाही? कसे आहात सर्वजण? श्री स्वामी समर्थ. तुमचे स्वागत आहे तुमच्या आपल्या तुमच्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and Swami सेवामध्ये. आजचा विषय म्हणजे माझ्यासोबत असे का घडते? स्वामी आई, मी नेहमी तुमचे नाव घेते आणि सर्व कार्य मी तुम्हाला साक्षी मानून करते, तरीही असे का? का होते असे? का माझ्यासोबत असे घडते? मी काय करू स्वामी आई? नेहमी असा प्रश्न आपण स्वामी आई जवळ बसून स्वामींना करत असतो. तर आजचा जो हा व्हिडिओ आहे तो ह्या प्रश्नावरतीच आहे आणि खूप सुंदर अशी कथा आहे जी तुम्ही ऐकणार तर तुम्हाला तुमच्याच प्रश्नाचे उत्तर भेटणार आणि तुम्ही कधीच स्वामी आईंना असा प्रश्न करणार नाही. तुम्ही पूर्ण प्रामाणिकपणे स्वामी आईची सेवा करणार. तर आजचा व्हिडिओ म्हणजे कर्ण आणि कृष्ण यांचा संवाद झाला तेव्हाचा घटनेचा हा व्हिडिओ. तर एक वेळा कर्ण, कर्ण म्हणजे कुंतीपुत्र कर्ण, कर्ण एक वेळा कृष्ण भगवंताला भेटला आणि कृष्ण आणि कर्ण भगवंताला म्हणाला, हे वासुदेवा, माझ्या आईने माझा त्याग केला आणि मला सोडून दिले, त्यात माझा काय दोष? मी काय असे पाप केले होते की माझ्या आईने माझा त्याग केला? द्रोणाचार्य गुरु ज्यांनी मला शिक्षा द्यायला नकार दिला कारण मी एक क्षत्रिय नव्हतो. त्यानंतर द्रौपदीचा जेव्हा स्वयंवर होता त्यावेळेस सुद्धा मला तिथून हाकलून लावले कारण मी एक राजपुत्र नव्हतो. मी राजपुत्र नाही, मी अनाथ आहे, मी क्षत्रिय नाही हे म्हणून मला आयुष्यभर सर्वांनी माझा अपमान केला. का भगवंता, यामध्ये माझे काय दोष? का माझ्यासोबत असे घडले भगवंता? आणि कर्ण खूप रडत होता. ते पाहून कृष्ण भगवंत त्याला पाहून हसत होते. तेव्हा कर्ण कृष्णाला म्हणाला, हे भगवंता, तुम्ही सुद्धा माझ्यावरती हसताय. तेव्हा कृष्ण म्हणाले, कर्ण, तुला तुझ्या आईने त्याग केला, तुला गुरुने दीक्षा नाही दिली, तुला स्वयंवरमधून हाकलून लावले. अरे माझा तर जन्मच कारागृहामध्ये झाला, जन्मताच मला माझ्या आईपासून लांब केले. माझा मामा तो सुद्धा मला मारण्याचा प्रयत्न करत होता. मी लहान असताना माझ्या मारण्याचे नियोजन चालत होते. एक लहान बाळक ज्याला अजून काहीच समजत नव्हते अशा बाळकाच्या मरणाचे नियोजन चालू होते. तरीही मी गाय चारून माखन चोरून मस्त मुरली वाजवत बसायचा. हे कर्ण कधीही नशिबावर रडत बसायचे नाही, नेहमी हसून जगायचे. कारण आपल्या प्रारब्धमध्ये जे आहे तेच आपल्यासोबत घडणार आणि तेच आपल्याला मिळणार. जी घटना आपण बदलवू नाही शकत त्या घटनेचा विचार करून काय करायचे आणि का रडायचे? जो भगवंत सर्वांचे नसीब लिहितो त्याला त्याचे भाग्य माहीत नसतील का? मग का त्यांनी काही केले नाही? जर कृष्ण देव असून सुद्धा त्रास सहन करत होता तर आपण तर मानव आहे. कर्ण आणि कृष्ण ह्या दोघांमध्ये फरक फक्त इतकाच की कर्ण नेहमी भूतकाळाचा विचार करून जगायचा आणि रडत बसायचा आणि कृष्ण नेहमी वर्तमानामध्ये जगायचे. अरे कृष्ण तर देव होता, त्याला भविष्य देखील माहिती होते की भविष्यात काय घडणार आणि भविष्य बदलवण्याची ताकद सुद्धा कृष्णामध्ये होती. पण का त्यांनी ते भोग भोगले? का त्यांनी ते बदलवले नाही? माहिती असल्यावर सुद्धा कृष्ण मस्त राहायचे. चिंता केली त्यांनी नाही. काहीच चिंता न करता त्याचा परिणाम काय? काहीच चिंता न करता मस्त नटखट लीला केल्या कृष्ण भगवंतांनी आणि खूप सुंदर सुंदर असे आपल्याला त्यांचे नटखट लीलेचे अनुभव सुद्धा आहे. तर कृष्ण आणि कर्ण, कर्ण रडायचा आणि कृष्ण मस्त राहायचे. याचा परिणाम काय झाला तर आज प्रत्येक घरामध्ये कृष्ण भगवंताची पूजा होते आणि कर्णाला ज्या वेळीस महाभारताचा विषय निघतो तेव्हाच आपण आठवण करतो. याचा अर्थ असा की नेहमी रडत नाही बसायचे, कारण जो नेहमी रडतो तो रडतच बसतो आणि रडणारे व्यक्ती ह्या जगामध्ये कोणालाच आवडत नाही, कारण अशा लोकांची आवड कोणीच करत नाही. तर नेहमी खुश राहा आणि सेवा करा. जे आपल्या भाग्यामध्ये आहे ते आपल्याला मिळणार आणि जे नाही ते आपल्याला आपले स्वामी आई देणार, मात्र ते योग्य असावे. भगवंत असून सुद्धा त्यांचे भोग भोगतो तर आपण तर मानव आहे. कधीही स्वामींना असा प्रश्न करायचा नाही की स्वामी माझ्या नशिबामध्ये असे का?
तुम्ही स्वतःला प्रश्न करा की आपण स्वामींच्या सेवेच्या योग्य वागतोय का? आपली नित्यसेवा चालू ठेवा. स्वामी नक्कीच तुमचे भाग्य परिवर्तन करतील. भाग्यामध्ये जे आहे ते घडणार, भाग्यामध्ये जे आहे ते मिळणार आणि भाग्यामध्ये जे नाही ते आपले स्वामी आपल्याला देणार. फक्त प्रामाणिकपणे स्वामी सेवा करत राहा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करा आणि आवडला असेल तरच लाईक करा, नाही आवडला असेल तर लाईक करायची गरज नाही. आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर ते देखील तुम्ही कमेंट करा. झालेली सेवा ही स्वामींच्या चरणी अर्पण करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.